वाम हो तिकडं समोर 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 खाली इकडे इकडे, हां तिथं दाब दाब, तिथं साहेब दाब. भेटली काय? आली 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 आली. आमच्या माझ्यासाठी तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा आलोय नदीवरती. आज मस्त पाऊस पडलाय. आज नदीला काय मले परत भेटतात काय बघू. आज दुसरा पागेर आणलाय टेस्टिंगला. याचं मनी मिनी चढवलं पप्पाई नवीन काहीतरी केलाय त्याच्यात. काय केलं दाखव रे. गांजी कुठं आहे खिशात आहे? ही पिशवी कशाला पाहिजे? ही पिशवी आपल्याला नको. हे बघ पप्पाई काहीतरी
भांडी घासाचा काटा आणला त्याच्यात.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा एक मनी लावलं काहीतरी, पण ते पागेर घासून येईल आता. चलो, आज आपल्याकडे नवीन माणूस आलाय. हा बघा संतोष तात्या. तर चला, आज ऑलरेडी लोक कोणतरी उतरलीत, तर आपण पण त्यांच्यासोबत उतरू. हलका आहे माशाला मोरो, पण त्या पागेऱ्याच्या भरोश्यावर राहू नको. आपण टेस्टिंगला आणलाय. सुराकिंग सुराकिंग आहेत. तर तो कम दिसतंय का याच्यात नाही मला?
मध्ये आहे का? हे वा.
पुढं टाक आहे ना, पुढं टाक सांगते तरी.
पडलंय का?
थांब थांब, दिसतंय का कुठं? तिकडनं त्या साईडनं रापा तिकडं वरच्या साईडला. हे बाई बघ, हे बाई वरती वरती, हे बाई बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. धर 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 धर. हो तिकडं समोर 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 खाली इकडे इकडे, हां तिथं दाब दाब, तिथं साहेब दाब. भेटली काय?
नाही.
ये बाहेर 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 बाहेर, वर तिकडं पुढं.
अरे इथं आहे वाम.
इथं सोडव काय?
हा मग धर तिला. तिथनं खाली गेली, धरलीस काय?
वाम मगाशीच मला इथं दिसली म्हणून मी इथं वाकवतो, तर तू बोलतोस तिथं आहे.
नाही, पुढं आलती ती.
नाही, मी वाकलो ना पहिले, तेव्हा मला वाम तिथंच दिसली डायरेक्ट, मग मी पहिलेच वाकवतो. तू बोलत तिथं आहे. कॅमेरा चालू आहे का?
चालू आहे. आणि भेटली वाम. बारीक आहे. तिकडनं वड दिला, डायरेक्ट धरून थोडं जाऊन दे, पिशवीन जाऊन दे.
इथं इथं लॉक कर दिला. हां, ओ नो, झाला काम एक वांबीचा.
आहेत बी रात्रीचं पाण्यात नाही चालत काय.
हो खरबा खरबा गेला
कुठं गेला काय
झटकन त्याने उडी मारली,
गेला तो 100 वड गेला तो.
काय मग.
झटकन त्याने हे केलं.
त्याशी तो पण असंच गेला असेल.
ते झाड ह्या बुंदात त्या दिवशी इथं भेटला काटला मोठा. हा बघ
काय होता
काहीतरी होता पण मस्त होता. वाम नाही तर मग शेवडा.
एवढा मोठा नव्हता.
कसा शेपूट तर मोठी होती पण वाम जरी होती तरी मोठी होती वाम.
गया मेरे को तो नहीं दिखया.
आणि तुला
हे वाम
ही बस चालली बघ.
बसला काय?
काय करू चुका काय
खेच हलू, खाली खाली कर, खाली कर बागे. एक वाम बाले खेचू खेचू बागेला येईल काय? आली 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 आली, अळी अळी, चलो दगडीवरती. दुसरी वांबीची सफलता मिलताना दिखाओ हमको, कहा है वो आम?
वाम आहे का किलो सर?
वाम <laughs> काय बोलते केलूस
वाम
चालली होती एवढी वरनं.
आहे.
घे गांजी आहे तुझ्याकडं.
हे बघ हे.
उचल त्याचा डोका धरून टाक डायरेक्ट गांजीत.
मागाशीने काटा मारलं बोले तरी हिला घे
घे घे घे.
तशी सवत येऊन तिचा काटा. हे हा बघ काहीतरी भेटलाय,
काय?
वडा काटला वडा आहे, सर्व आहे काय?
हा हा चरबा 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 आहे, चरबा.
घेतो याला.
घे. टेक्निक बघितली काय? टेक्निक आहे त्या पागेला दमवायचा नसला का पागेने फक्त पागेर उचलायचा, समज रे बरोबर.
समोर दे करायचं, असं असं पकडायचं ना समोर
बघ
हां, हे असे मनी विनी माती बिती का मातीने दगडा काढली का कसा पागेला टेन्शन नाही राहत.
द्यायचं.
फक्त कोपरी भरायचा काम त्याचा आणि मासा पकडायचा. हळूहळू पातळचा ढव व्हायला लागलाय. ठीक आहे, ही बघ ही बघ ही बघ वाम.
आणि मस्त दगडीलाच चेप केलं. ते बघ दगडीतच आहे. पुढं पुढं, हां पुढच्या पुढचा पुढचा, हां
आता लागली इथं होतं मला.
हे बाई बाई, हे पुढे गेले. हे बाई बाई, हे बाई बाई बाई, वाटेत जाऊ दे, वाटेत जाऊ दे, वाटेत जाऊ दे, वाटेत जाऊ दे. गेली बाहेर. चपलीस चपलीस, बस डायरेक्ट घे गांजवीत, धरलीच तशीच गांजवीत घे. आणि बघा तिसरी. आणि पाऊस पण आलेला आहे थोडा थोडा. घालवू नका. गेली काय?
नाही ते आलती अशी वरती जायला डायरेक्ट. बोला आता गेली गांजीत ना हो.
पाऊस जोरात यायच्यात आपल्याला मालाव बदल आहे.
पाऊस आला.
पाऊस आला काय? आज खवली शिवड्याचा अंदाज होता, पण वांबीच दिसतायत. खवला पण नाही दिसत ना, भेंडमले पण दिसत नाही. लास्ट टाइम आलो तेव्हा भेंडमले होते ना,
मला खवले तरी दिसत होते लास्ट टाइम.
दिसलेल्या ते. अजून जरा पाऊस जोरात सुटला. valgan चं मास पकराला आम्ही आलो मोठ्या नदीला. valgan चं शिवर सोरूनशी आम्हाला दिसतान या वांबी बारकुल्या.
खरंच रे.
कसला गाणं कारलं ना पाचक्यान, कसा कारला गाणं?
पाच पाच कॅमेरा.
पाचक्यान, पाचक्यान गातलेला गाणा. हा इकडे ढव आहे वाटतं.
त्याच्यानंच शिवरा असेल.
हा ढव आहे इथं, मला माहिती आहे. हे बाबा टाक मल्या, मल्या टाक,
आता 4-5 बघितलं आता मला दिसतो.
खेच खाल ना खेच. 4-5 मले पागेरात किती आले? आले एक गेले, 2-3 आले. वरती घे, वरती घे. चला घे, चला पटापट घे, पटापट पटा घे, पटापट घे, घे पटापट.
कुठं आहेत ते?
हे बघ इथं आहे.
चल चल.
आपण आलोय बऱ्याच वरती, त्यामुळे आम्हाला पटापट आता निघायला लागेल. कुठे गेला? 2 होता,
एक निघाला तो,
गेला
तो मागाशी उरला होता.
ती वाम वाम छोटीशी वाम वड पटापट आली, गुतली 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 गुतली.
चालेल चालेल.
धर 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 वांबीला धर, वांबीला टाक ते. गांजी खोल, गांजी खोल, गांजी खोल. गांजवीत तोंड धर ना वांबीचा, गांजवीत तोंड धर. हां जाऊ दे गांजवीत. झाली पटकशान. अहो मला आहे भेंड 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 मला, भेंड मला अंड्याचा आहे. अशा तऱ्हेने पागून झाला आहे आणि आपल्याला मच्छी किती भेटली लागत होत्या. खोल गांजी खोल, ठेव खाली. नको जरा खोल तिला. हे बघा 3-4 वांबी, यात शिवड्याची भर असते. आता मोठा शिवडा गेलेला आहे, तर त्याला आम्ही लवकरच पकडू. राहुलने आट्टा टाकला नाही तर मगाशी माल्याला पण फोरत होता, पण शिवडा दिसल्यावर त्यांनी बॉचका टाकला ना, बोलता हाय शिवडा. चला राहुलच्या मासेमारीला एक लाईक तर झालं पाहिजे. बोल बोल बोल, मी पुढच्या वेळी शिवडा धरून टाकीन घ्यावा तरी बोल.
भाऊ पुढच्या वर्षी धरतोय, पुढच्या वेळेला धरतोय मी शेवडा.
पुढच्या वर्षी. मागच्या वेळी पण गेलाय, पण मागच्या वेळेला दिसला नव्हता म्हणून काय बोललो नाही. आज पुढ्यातला शिवडा घालवलाय.
जाम मोठा होता असा, इथं लागलाय माझ्या जामात तो.
लागल ना ह्याचे आट्टा टाकल्यावर कसला होता का नाही.
कसला होता.
चल.